नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी सुभाष शिवंत आपले सरचे स्वागत करत आहे. आज दिनांक 28 मार्च 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज मार्केटमध्ये बाजारभावामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर आपल्याला चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत झेंडूचे दर पाहायला मिळतात. आस्टरची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. आस्टरसाठी साधारणतः 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 80 ते 90 रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवंतीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटी पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहेत 120 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. मागणी वाढल्यामुळे दरामध्ये मोठी वाढ तुकडा गुलाबसाठी पाहायला मिळते. बिजलीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर बिजलीचे दर जे आहे ते वाढलेले पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 200 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर गुलछडीच्या दरामध्ये देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते. पासलीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक पाहू शकता तर वेगवेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी आपल्याला जरबेराची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जिप्सबेलाची आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती आवक आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
लाल गुलाबची आवक पाहू शकता. लाल गुलाब, डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात. पिंडीची आवक पाहू शकता. तसेच देवडीचे आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
माझा विषय काय म्हणजे?
पालकची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून पालकचे दर पाहायला मिळतात. तर आवक थोडीशी आज कमी झाल्यामुळे दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. शेपूची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते गावरान कोथिंबीर 7 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. मेथीची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. मिरचीची आवक पाहू शकता. हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. बीटाची आवक पाहू शकता. चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला बीटाचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. काकडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर हिरव्या तसेच चायना काकडीचे दरही आपल्याला साधारणतः 12 ते 14 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. तर आवक पाहू शकता. तर सर्व काकड्यांचे दर ही आपल्याला साधारणतः 14 रुपयापर्यंत दर उच्चांकी पाहायला मिळतोय. वाटाण्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 52 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. कोवळ्याची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. कोवळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला कोवळ्याचे दर पाहायला मिळतात. चवळीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. चवळीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटी पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून वांग्यांचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 28 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला मिळते. बीन्सची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी झाल्यामुळे दरामध्ये वाढ पाहायला मिळते. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फापडासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला फापडाचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर आहे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. गावरान कैरीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला गावरान कैरीचे दर पाहायला मिळतात. कैरीची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तोतापुरी कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. रताळ्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः आवक पाहू शकता. लहान साईजमध्ये देखील आपल्याला टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. तर गावरान तसेच हायब्रिड टोमॅटोसाठी साधारणतः 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 2 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता. आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तळेगाव बटाट्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार तळेगाव बटाट्याचे दर जे आहे ते साधारणतः 15 रुपयापर्यंत चांगल्या मोठ्या साईजमध्ये दर पाहायला मिळतात. तर इंदोर बटाट्याची आवक पाहू शकता. तर हलक्या क्वालिटीमध्ये 17 रुपयापासून चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर इंदोर बटाट्याचे दर हे आपल्याला साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. कांद्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला चढ उतार कायम पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मीडियम तसेच मोठ्या साईजमध्ये, त्याचबरोबर लहान साईजमध्ये देखील आपल्याला मिक्स कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते साधारणतः कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये पाहिले तर थोडीशी कमी पाहायला मिळते, परंतु दर जे आहे ते मोठ्या मोठ्या प्रमाणावरती 4 ते 5 दिवसापासून चढ उतार कायम पाहायला मिळतो. मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 32 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीचे दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 330 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 120 ते 125 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबचे दर जे आहे ते साधारणतः 330 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 85 ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर मार्केटमध्ये आवक जी आहे ते थोडीशी स्थिर असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता लिंबांसाठी पाहायला मिळते. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत हे उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये खरबूजची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून कलिंगडचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता जर चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नचे दर जे आहे ते साधारणतः 1 रुपये आणि 2 रुपयांनी कमी जास्त होताना पाहायला मिळतात.